बिग बॉस मराठीचा पाचव्या पर्वाचा महाअंतिम सोहळा आज पार पडला. यंदाच्या बिग बॉस मराठी पाचव्या सीझनचा विजेता कोण ठरणार याकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. या बहुप्रतीक्षित सोहळ्याची प्रेक्षकांची उत्सुकता शिगेला पोचली होती. यावेळी बिग बॉस मराठी पाचव्या सीझनच्या विजेत्याची घोषणा करण्यात आलेली आहे. बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनचा विजेता सूरज चव्हाण ठरलाय, तर उपविजेता अभिजित ठरलेला आहे. बिग बॉस मराठी पाचव्या पर्वाला अठ्ठावीस जुलैपासून सुरुवात झाली होती. यावेळी तब्बल सोळा स्पर्धक बिग बॉसच्या घरात सहभागी झाले होते. या सोळा जणांपैकी सहा जण फायनलिस्ट ठरलेले आहेत. तब्बल सत्तर दिवसांच्या या सीझनमध्ये nikki tamboli, abhijeet sawant, dhananjay pawar, Suraj Chavan, जान्हवी किल्लेकर, ankita walawalkar हे टॉप सहा स्पर्धक बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनचे फायनलिस्ट ठरले होते. दरम्यान ग्रँड फिनालेमधून टॉप सहा मधून तीन स्पर्धक बाहेर पडले, ज्यामध्ये जान्हवी देखील एलिमिनेट झाली. बिग बॉस मराठी पाचव्या पर्वाचा महाअंतिम सोहळा नुकताच मुंबई इथं पार पडला. यावेळी बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा विजेता असल्याची घोषणा करण्यात आली. बिग बॉस पाचव्या पर्वाचा विजेता सूरज चव्हाण ठरलेला आहे. बिग बॉसची ट्रॉफी, चौदा पॉईंट एकशे साठ लाख रक्कम आणि इलेक्ट्रिक स्कूटर सूरज चव्हाणला मिळालेली आहे. दरम्यान तो नेहमी चर्चेत राहिला. बिग बॉस मराठीच्या या सीझनमध्ये स्पर्धक म्हणून जाण्याची संधी त्याला मिळाली आणि सूरज चव्हाण या पर्वाचा विजेता ठरला.